तर अजित पवारांचा टेक ऑफ पूर्वीचा फोटो सध्या साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. सुरक्षा रक्षक विदित जाधवसह अजितदादांचा हा शेवटचा फोटो म्हणावा लागेल, कारण टेक ऑफ पूर्वीचाच हा फोटो आहे आणि याच प्रवासादरम्यान त्यांचा विमान अपघात झाला आणि 8:45 या अपघातात या सगळ्यांचाच दुर्दैवी मृत्यू झालाय. सुरक्षा रक्षक विदित जाधवसह अजितदादांचा हा टेक ऑफ पूर्वीचा हा फोटो साम टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. अजित पवार यांचा हा शेवटचा फोटो म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण टेक ऑफ पूर्वीचाच हा फोटो आहे आणि यानंतर विमान प्रवासाची सुरुवात झाली.
नक्की श्यामल, आपण पाहिलं 8:10 मुंबईहून हे विमान टेक ऑफ झालं होतं. त्याच वेळेला विदित जाधव यांनी अजित पवारांसोबत बसलेले असताना हा फोटो घेतला होता. मात्र हा फोटो अजित पवारांच्या आयुष्यातला शेवटचा फोटो ठरला आणि विदित जाधव यांचा देखील हा शेवटचा फोटो ठरलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. तर या घटनेमुळे संपूर्ण राज्यातील राजकारण अतिशय राजकारणामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेमुळे पुणे जिल्ह्यातील आणि राज्यभरातील जिल्हा परिषद निवडणुकांचा जो प्रचार आहे तो.